मुंबईच्या चेंबूरमध्ये धार्मिक वादळ उठलंय. काली मातेची मूर्ती एका रात्रीत मदर मेरी झाली. क्रॉस, क्राऊन, लाल साडी आणि हातात बाळ. पुजाऱ्याची स्वप्नकथा की मोठं षडयंत्र? पाहुयात त्याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. शनिवारची संध्याकाळ. चेंबूरमधील वाशीनाका परिसरातील अनेक गाव हिंदू स्मशानभूमीमध्ये काली मातेच्या दर्शनाला भाविक आले होते. मात्र त्यांना मोठा धक्का बसला. हो, इथे थक्क करणारीच घटना घडली आहे. काली मातेच्या मूर्तीला निळी साडी नव्हती, तर लाल साडी, गळ्यात क्रॉस, डोक्यावर क्राऊन आणि हातात चक्क बाळ होतं. पुजारी रमेश भट याने हे सजवलं. काली माता स्वप्नात आली, म्हणाली असं सजवा, अशी कबुली या पुजाऱ्याने पोलिसांसमोर दिली. पण त्याचं हे कारण पटण्यासारखं नव्हतं. त्यामुळे पैसे देऊन भाग पाडलं गेलं, हे धर्मांतराचं षडयंत्र आहे असा गंभीर आरोप भाविकांनी केलाय. कालीमातेचं मदरमध्ये रूपांतर झालं होतं आणि त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले. मग हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या आणि घटनास्थळी धाव घेतली. त्यामुळे परिसरात तणाव वाढला. पोलिसांनीही या घटनेची दखल घेतली आणि पुजाऱ्याला ताब्यात घेतलं. त्याच्यावर गुन्हा दाखल केला. या घटनेमुळे नागरिकही संतप्त झाले. आमच्या भावना दुखावल्या गेल्या. हे फक्त स्वप्न नाही तर हा पैशांचा खेळ आहे असा आरोपही त्यांनी केला. त्यामुळे सखोल तपास करू, कुणालाही पाठीशी घालणार नाही असं आश्वासन पोलिसांनी दिलंय. कालीमाता मदर कशी झाली याचं उत्तर पोलिसांच्या तपासात निष्पन्न होईल. मात्र हे वैयक्तिक वेड आहे की मोठ्या कटाचा भाग याचाही तपास व्हायला हवाय. कारण हा आस्थेचा भाग नाही. कालीमातेला मदर करून सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्यांना कालीमातेचा प्रसाद मिळायलाच हवा, ही तमाम भाविकांची भावना आहे. यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.